हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चला आज आपण आज हिरवाईमध्ये किती फुलं आलेत ते दाखवते तुम्हाला मी. तगर बघा भरली आहे मस्त. आळूची पानं दोनच आलेत मागच्या बाजूला. रातराणीला कळ्या आल्यात भरपूर. ही मागची बाजू आहे, पुढची बाजू नंतर दाखवते मी अंगणातली. हे बघा आता रातराणीला कळ्या आल्यात भरपूर. इथे एक लिलीचं झा फुलं आले, पांढरी लिली, माझ्याकडे गुलाबी पण आहे. पानफुटी झाडं बघा किती मोठी मोठी झालेत. अनंत. ही पिवळी फुलं छान आहेत, पण ना मला त्याचं नावच नाही माहिती काय आहे त्याचं नाव ते. खूप छान फुलं येतात पिवळी. इथे एक जाईला कळी आली. ही पोर्टुलाकाची फुलं. इथं ही दोन वांग्याची रोपं आहेत बघा, मी बी लावले ते आता बघूया किती येतात ते. मोगरा आहे छान. एकेका झाडाला एक एक दोन दोनच फुलं आलेत, पण आलेत भरपूर. हे बघा, हे गुलाबी जास्वंद आहे. माझ्याकडं बरेच आहेत जास्वंदाचे रंग. इथं पांढरं एक आलंय. गुलाबी कळ्या आल्यात अजून. दोन दोन झाड आहेत, दोन गुलाबी आहेत, दोन पांढरी आहेत. हे बघा इथंही गुलाब किती छान आले, दोन एक कळी आहे आणि एक अख्खं फुल आहे. नागवेल आहे, हिरवीगार झाली नागवेल पण. श्रावणात आम्हाला पूजेला मिळतील पानं. हे मागच्या बाजूला कृष्ण कमळाला कळ्या आल्यात बघा, फुलं पण आली आहेत. दाखवते पुढं तुम्हाला फुलं आलेली. निळं पण आहे कृष्णकमळ, याआधी भरपूर वेळा मी दाखवलेले, पण अजून त्याला कळ्या आल्या नाहीत. हे बघा इथे एक हे भगवं जास्वंद आहे.
माझ्याकडे सदाफुलीची चार चार रंगाची झाडं आहेत, दाखवते तुम्हाला. हे हळद कुठं कुठं हळद खोचून ठेवलेली सगळे आले. ते बघा, हे सदाफुलीचे रंग दाखवते तुम्हाला मी. हा पांढरा आहे, गुलाबी आहे, हा डार्क गुलाबी आहे आणि अजून एक आहे बघा, हा बघा, हा एक आहे लाल. असे चार सदाफुलीचे रंग आहेत माझ्याकडे. शमीचं झाड पण हिरवगार झाले. कृष्ण कमळ दाखवते त्या बाजूने आलेलं. हे बघ, समोरच्या बाजूला आलेली आहेत कृष्ण कमळ. रातराणीच्या कळ्या आहेत. नवीन झाडं आणलेत. अनंताचं झाड आहे बघ, कळीचं आहे ह्याला मस्त. हे कोणतं अनंताचं आहे काय माहिती. झाडवाला म्हणाला अनंत, अनंतासारखंच दिसते, कळ्या दिसल्या छान म्हणून घेतलं. आणि हा चाफा आहे, हो हा चाफा आहे, हे घेतले. दोन झाडं नवीन घेतलेत आज. तसं तर आपल्याकडं अनंताचं केवढं मोठं झाड आहे, पण झाडवाला आला की झाडं घेण्याचा मोह होतोच. तर आता मी झाडं लावणार आहे, पण सध्या कुंडी नाही आहे, ह्या डब्यामध्ये लावणार आहे, ह्या डब्यामध्ये लावणार आहे. ह्याला होल पाडलेत खालून. ह्यात मी आधी बघा थोडीशी साधी माती टाकणार आहे, म्हणजे त्यात दगड वगैरे आहेत ना, दगड आहेत त्यात, खाली दगड टाकायची कधी पण. आणि थोडीशी नारळाची शेंडी घालते आणि मग चांगली माती, ही माती लाल माती चांगली ही घालायची अशी. माती घातली थोडी, नंतर झाड लावल्यानंतर अजून अर्धी माती घालायची. असंच लावते, छान कळी आली मस्त. मुळे आहेत खाली सगळी, अशीच ठेवते आता हे. दुसऱ्या झाडाला कुंडी नाहीये, नंतर नवीन कुंड्या आणल्यावर हे पण त्यात मी टाकेन, पण आता सध्या ह्यातच लावते. आमच्याकडे थोडा पाऊस पडलाय, झाडं मस्त हिरवीगार झालेत.
झाडाला कुंडी मिळेपर्यंत दुसऱ्या कशात तरी लावते. हे बघा, हे आत्ता लावलं. आज कृष्ण कमळं दाखवते तुम्हाला किती आले दुसऱ्या बाजूने पण. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.